काहीही खा, कृष्ण अर्पण म्हणा, म्हणजे भगवंताला अर्पण झालं म्हणजे ते अन्न काय झालंय? पवित्र झालंय. आपण तो वाढ सुरू होऊस तर इकडं वदनी व्हायच्या अगोदर आपला अर्ध खाल्लेलं असतं, बरोबर आहे का नाही? दुसऱ्या स्कंदामध्ये शेवट शेवट विदुर मैत्रेय संवाद आहे. वराह भगवंताची सुद्धा खूप मोठी कथा सांगितलेली आहे. ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली, पण ही सृष्टी <laughs> हिरण्याक्ष नावाचा जो राक्षस आहे त्यानं रसातळाला नेली होती आणि त्या हिरण्याक्षाचा वध करण्यासाठी वराह भगवंताचा काय आहे? जन्म आहे. आता कोण हिरण्याक्ष, कोणाचा पोरगा, भगवंताने वराह अवतार का घेतला, भरपूर मोठी कथा आहे. कश्यप ऋषींच्या 13 पत्न्या आहे. किती पत्न्या आहे? 13. त्यामध्ये दिती नावाची जी कन्या आहे, एक अदिती आहे आणि दुसरी दिती. दिती मातेने सायंकाळच्या वेळेला आपल्या पतीकड काम इच्छा पूर्ण करण्याची इच्छा प्रगट केली. त्यावेळेस कश्यप ऋषी म्हणले, वेळे ही वेळ भगवंत चिंतनाची आहे. कशाची आहे? भगवंत चिंतनाची आहे. सौभाग्यवती माय मावल्याने सायंकाळच्या टायमाला दिवाबत्ती केली पाहिजेत, हरिपाठ केला पाहिजे, तुळशीला काय लावलं पाहिजेत? अगरबत्ती लावली पाहिजेत. दिती ऐकत नाहीये. कश्यप ऋषीने शाप दिला, जा, दोन राक्षस तुझ्या पोटी जन्माला येतील. हे दोन राक्षस म्हणजे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. आणि त्या हिरण्याक्षाचा वध करण्यासाठी जो अवतार भगवंताने धारण केला तो वराह अवतार. कोणता आहे? वराह. बोलिये वराह भगवान की
जय.
हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपूचा जन्म झाल्याबरोबर हिरण्याक्ष हे लोभाचं प्रतीक आहे आणि हिरण्यकश्यपू हे क्रोधाचं प्रतीक आहे. दररोजचे हात हात वाढत होते. काही लोक म्हणतील, महाराज कथा करता का थापा मारताय. लोभ माणसाचा हात हात नाही वाढत, दहा दहा हात वाढतो. ज्याला 10 रुपये मिळाले त्याला 20 रुपयाची अपेक्षा आहे, ज्याला 20 मिळाले त्याला 40ची अपेक्षा आहे, आणि ज्याला 40 मिळाले त्याला 100ची अपेक्षा आहे. लोभ कोणाचा कमी झालाय महाराज? अजिबात नाही.
लोभ ही पोस्टाची पेटी आहे, लोभ ही पोस्टाची पेटी. तुम्ही त्याच्यात किती जरी टाकलं तरी पोस्टाच्या पेटीचं तोंड बंद होत नाही. एक पंडितजी होते, पंडितजी लग्न झालं, 2-3 वर्ष संसार केला आणि संसारात मन रमेना म्हणून हरिद्वार गंगेच्या किनारी गेले, वेदांताचं अध्ययन केलं. एवढा मोठा पंडित झाला, एवढा मोठा पंडित झाला, बाप रे बाप रे बाप, अख्ख्या देशामध्ये त्याच्या नावाची चर्चा. कोणीही त्याच्यासमोर शास्त्र चर्चा करण्यासाठी बसले तरी प्रत्येकाला तो हरवायचा एवढा पंडित. याने विचार केला, 12-14 वर्ष झाले, बरेच दिवस झाले इकडे झाले, चला आता घरी जाऊ. घरी गेला, दरवाजावर थाप टाकली, ए अगं दार उघड. बायकोला कळालं की मालक आले. 14 वर्ष अध्ययन केलं, पेपरावर टीव्हीवर पाहिलं होतं की भारतातले एक नंबरचे कथाकार आहेत. सुंदर असं ताट तयार केलं, अक्षिदा आहे, गंध आहे, आरती आहे. सुंदर आरती ओवाळली, गंध लावला, अक्षिदा लावला आणि घरात येण्याच्या अगोदर पहिला प्रश्न विचारला, ओ मालक काय अख्ख्या भारतातल्या विद्वानावर तुम्ही काय मिळवला? विजय मिळवला. काय मिळवला? विजय मिळवला. माझा एक छोटासा प्रश्न आहे हो, पापाचा बाप कोण? तो म्हणे, अगं 14 वर्ष घराच्या बाहेर होतो, काही चहा पाणी पाजाव, काही नाश्ता विचाराव, तब्येत विचाराव, किचन मध्ये सेवा करणारी तू, तुला काय शास्त्र चर्चा, मला बाकी नका सांगू म्हणे महाराज, पापाचा बाप सांगा. तो म्हणे आता थोड्या वेळानं सांगतो, पहिलं घरात होते म्हणे, तुम्हाला ज्यावेळेस उत्तर सांगचाल तेव्हाच घरात या, नाही तर नदीवर जाऊन झोपा. रातच्या महाराजांना सांगितलं, किती जरी माणसाची मिशी टाईट असली तरी घरी गेल्यानंतर काय होतं, म्याव. हे बसलं झाडाखाली बसलंय, आपलं ग्रंथ काढायचा, पापाचा बाप कोण, पापाचा बाप कोण, पापाचा बाप कोण. 5 वाजले तरी पापाचा बाप सापडत नाहीये. एक वेश्या स्नान करण्यासाठी गंगेच्या किनारी आली. हा बाबा दिसलाय, तानात बसलाय, ग्रंथ पाहतोय, उत्तर सापडत नाही. त्या वेश्येने विचारलं, ओ कथम रोदिषि विप्रत्वम काते चिंता बलियशी वदत्वम सत्वरम मय्यम स्वस्य दुःखस्य कारणम. का चिंता तू राहत तुम्ही, काय झालंय तुम्हाला? तो पंडित सांगू लागला, तू तुझं काम कर, तू वेश्या शरीर विकणारी करणारी माय माऊली, मला का त्रास देते? पण सांगा ना बाबा, एवढे काय चिंता तू रे, जर काय मी तुमची मदत करू, तू काय माझी मदत करणार आहे? अहो सांगून तर बघा. काय नाही, पत्नीने प्रश्न विचारला, पापाचा बाप कोण आहे? मी दिवसभर झाले ग्रंथ शोधतोय, पण पापाचा बाप मला अजून कुठं अध्ययनात आलेला.
ती म्हणली एवढं सोपं उत्तर मी देते ना, पण माझी एक अट आहे. काय? मी प्रश्नाचं उत्तरही देते आणि त्याचबरोबर तुम्हाला 10,000 रुपये देते, पण तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. हा म्हणला अगं देशातला सर्वात मोठा पंडित आहे मी, माझ्या नावाचं मोठा ब्रँड आहे, सगळे लोक मला मानतात, कारण तुझ्या घरी आल्यानंतर लोक मला चुकीचं समजतील, असं नको करू. म्हणे महाराज मनात पाप नका आणू, चला मी तुम्हाला 10,000 रुपये देते, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. हा म्हणे चला, 10,000 बी भेटता येते आणि प्रश्नाचं उत्तरही भेटतात. गेला तिच्या दारात. ए वेश्या, प्रश्नाचं उत्तर देणार होतीस बाबा? ओ ओ पंडितजी, 25,000 रुपये देते, माझ्या घरात या. हा म्हणला दाराताची बोली झाली होती, तू आता घरात या म्हणती, लोक चुकीचं समजतील मला, मी नाही येणार. मग म्हणे हा जा. हा म्हणे जाऊ नाही जमणार नाही, कारण पहिले 10,000 जातील, चला ना थोडं पुढं सरकू. घरात गेला. दे माझ्या प्रश्नाचं उत्तर. वेश्येने सांगितलंय बघा मी 50,000 रुपये देते, फक्त माझी एक इच्छा आहे, माझ्या हाताने तुम्ही एक घास खावा, तुमच्या प्रश्नाचं उत्तरही देते आणि तुम्हाला कॅशमध्ये 50,000 रुपये देतो. म्हणले हा काही हरकत नाही. आत गेली, एका वाटीमध्ये काय आणलं असेल आपलं, यानं आ केलं आणि त्याच्या तोंडात घास घालण्याच्या ऐवजी वेश्यानं दोन त्याच्या कानाखाली ठेवून दिला. खाली पडली वाटी, राग आला याला. शरीर विक्री करणारी वेश्या तोंडात मारती माझ्या, कळत नाही तुला, असं तसं खूप चिडचिड झाली. वेश्या सांगू लागली, बाबा तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. म्हणे काय आहे? अहो म्हणे पापाचा बाप लोभ आहे. 10,000 रुपयासाठी तुम्ही माझ्यासारख्या वेश्याच्या दारात आलात एक, 20,000 रुपयासाठी तुम्ही माझ्यासारख्या वेश्येच्या घरात आला दोन, आणि 50,000 रुपयासाठी तुम्ही माझ्यासारख्या शरीर विक्री करणाऱ्या वेश्येच्या हातातून खायला तयार झाले. पापाचा बाप काय आहे? लोभ. लोभामुळे लोक गेले, केबीसी मुळे नाही गेले. लोक म्हणतात लोक केबीसीत गेले, तुमच्या बापान ठेवले होते का लाखाला 17,000 रुपये महिना? अशी जगात कोणती बँक आहे आणि काय लाख रुपयात काय होणार आहे? हे बघा, कमी दिवसात श्रीमंत व्हायचे स्वप्न ज्यांनी ज्यांनी पाहिले ना त्यांचा सगळ्याचा कार्यक्रम लागलेला आहे बरं. कमी दिवसात, अरे 25-25 एकरावाले शेतकरी इथं तळ हाताच्या फोडासारख्या जमिनी लोकांच्या जर जेसीबीनं खणलं तर 40 फूट काळी जमीन आहे, तरी सुद्धा शेतकऱ्याच्या अंगावरचे कपडे बदलले नाही. उग हे जे घर झाले हे तुमचे <laughs> धरणाचे उपकार समजा, नाही तर पत्र सुद्धा तुमच्या बापा ऐकून बदलले नसते तुमचे, का बदलले असते? ही वस्तुस्थिती आहे ना.
हे धरणाचे पैसे आले म्हणून तेवढे घर आहे, नाही तर बाकी तुमच्याकडून तुम्ही आता घर बांधून दाखवा. एक शेतकरी मनुष्य आपल्या एका पोरीचं लग्न करू शकतो, ते बी 4-5 लाख रुपये कर्ज करून. याच्या पलीकडे शेतकरी फक्त खाऊ शकतो, याच्या पलीकडे काहीच नाही. आता सगळे कंगाल आहे. आता झाले 10-15 दिवसापासून 5 रुपये टक्क्यानं काढतील, सोयाबीनवर म्हणतील मी देतो, त्यात सोयाबीनचा भाव कमी होतो. सोयाबीनीला एकदा आले की बस कापूस झाल्यानंतर वर्षभर शेतकऱ्याकडे आता 6 महिने कोणाकडेच पैसे तुम्हाला सापडणार नाही. मग एवढी शेती करून बायको शेतीत, पोरग शेतीत, सून शेतीत, लेक शेतीत, 4 रोजदार शेतीत, तरी सुद्धा जर घरावरचे पत्र बदलत नाही तर रात्यातून कुठे मनुष्य कोट्याधीश होत असतो का हो महाराज? काही पद्धती काही सांगा ना तुम्ही. इथं लाख रुपये रोज असून सुद्धा ताळा जमून राहिला आमचा, आणि तुमचं कुठं दर्या में खसखस कशाचा आणि कायचा काय मिळे. अहो पैसा आहे ना तो, कष्ट न करता मनुष्य श्रीमंत कसा होईल? होऊच शकत नाही. आणि लोभ आहे. लोक म्हणतात 10 लाख रुपये द्या मी तुम्हाला 50 लाख देतो. तो बापान ठेवले का? तू काय करणार आहे असं 10 लाखाचं? पण मग केबीसी मध्ये लोकांनी तेच केलं ना, जमिनी विकून पैसे दिले. <laughs> लटकते रे ना रे भाई तुम लटकते रे ना रे, गेले ना. ज्याची कंपनी होती तो विदेशात गेला <laughs> आणि बाकीच्या जवळ काय आहे? कहा गए थे तो कहा नाही, बुरके पडले महाराज. जे प्रारब्धात आहे, जे नशिबात आहे तेवढीच अपेक्षा करा. लोभ केला, अरे दिवसभर एखाद्या मजुराला काम करावं लागतं महाराज, ढोरासारखे काम करतात तो लोक, उन्हाचा विचार करत नाही, तानाचा विचार करत नाही. 6 वाजल्यानंतर तो मालक त्याला 500 रुपये देतो. किती देतो? 500 रुपये. 500 रुपयासाठी जर मजुराला दिवसभर काम करावं लागतो, कष्ट न करता तुम्ही कोट्याधीश कसे होचाल? कष्ट न करता तुम्ही लखोपती कसे होचाल? होऊ शकत नाही. आणि झाला एखादा तर त्याचं प्रारब्ध बलवत्तर समजायचं. पण 100रात एखादा बरं 99% तर फसलेलेच महाराज. 99% किती फसलेले बरं. एवढं अवघड जाग्याचं दुःख नाही कोणाला सांगता येत नाही, बरोबर आहे का नाही? पैसे देताना काही लिहून घेतलं नाही आणि तोंड आता काय मागाव कोणाला हेही कळत नाही. पैसे तुम्ही चेक न द्या तरी तानच आहे, पैसे तसे द्या तरी ताण आहे, जमीन लिहून द्या तरी ताण आहे, बँकेला लिहून द्या तरी ताण आहे. ते बँकेवाले तर देऊन ताणात आहे. शेतकरी म्हणतो बा आता पिकलंच नाही आणि काय ते का तुमची काही जप्ती करणार आहे का काय? ह्यो म्हणतो बा माझं काहीच नाही. आणि कोर्टात जर समजा बँकेवाले घेऊन गेले तर शेतकरी सांगतोय बघा यावर्षी दुष्काळ पडला, माझ्याकडे काहीच नाही, मला चांगलं उत्पन्न झालं की मी तुम्हाला पैसे देईल. कोर्ट बँकेवाल्याला सांगतं ए आता जर तू त्याला त्रास देशील तर तुझ्यावर कारवाई केल्या जाईल. म्हणजे तो दोन्ही कोण फसला ना.
दोन्ही कोण पसतो. पैसा ही गोष्टच अशी आहे, दिली तरी ताण, नाही दिली तरी ताण. लोभ वाढला, लोभ माणसाचा हात हात नाही वाढत, मीटर मीटर नाही वाढत, बाबा 100 किलोमीटर, 100 किलोमीटर, किती? 100 किलोमीटर. अरे एक काळ असा होता की आपल्याला कपडे घालायला नव्हते, आज कपडे भरपूर आहे. एक काळ असा होता की पैसे पाहायला भेटत नव्हते, आज प्रत्येकाकडे पैसे, सगळं काही आहे, पण लोभ काही माणसाचा कमी होत नाहीये. आणि लोभ हे प्रतीक कोणाचा? हिरण्याक्ष. हिरण्याक्ष नावाचा जो राक्षस आहे त्या राक्षसाचा वध करण्यासाठी माझ्या वराह भगवंताने काय घेतलाय? अवतार घेतलाय. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगतात, राजा ऐक, जोपर्यंत आपल्या हृदयातलं लोभ कमी होत नाही तोपर्यंत आपल्या हृदयात ज्ञानाचा उगम होत नाहीये. आणि ज्ञानाचा जो अवतार आहे तो कपिल भगवंताचा आहे. कोणाचा आहे? कपिल भगवंताचा आहे. आता एक कपिल भगवान परमात्मा कोण? ब्रह्मदेवाचे जेवढे काही मुलं झाले ते सर्व मुलं विरक्त आहे. त्यामधला एक जो मुलगा आहे त्याचं नाव आहे कर्दम. आणि कर्दम ऋषीची जी पत्नी आहे त्या पत्नीचं नाव काय आहे? देहूती. कोणती? देहूती माता. आणि या देहूती मातेच्या पोटी कोण जन्माला आलेले? कपिल भगवंत. कपिल भगवंताने आपल्या आईला गीता सांगितलेली ना. काय सांगितलेलं आहे? भागवत करतो ना काही तर सांग. हा, स्वयंभू मनु यांच्या 3 मुली, आकुती, देहूती आणि प्रसूती, आणि 2 मुलं आहे, प्रियव्रत आणि उत्तानपाद राजा. किती मुली आहे? आकुती, देहूती आणि प्रसूती, आणि 2 मुले, प्रियव्रत आणि उत्तानपाद राजा. आकुतीचा विवाह रुची प्रजापतीशी झाला, देहूतीचा विवाह कर्दम ऋषीशी झाला आणि प्रसूतीचा विवाह दक्ष प्रजापतीशी झाला. बरोबर आहे का नाही? एवढे नाव आहे बाबा बाबा बाबा. आकुती, देहूती, प्रसूती, तुम्ही ताण नका घेऊ, तुम्ही फक्त कथेचा सार घेत जा.
आणि प्रियव्रत राजा आणि दोन मुलं सांगितले, एक प्रियव्रत आणि दुसरे उत्तानपाद राजा. आणि ते उत्तानपाद राजा जे आहे त्या उत्तानपाद राजाच्या पोटी कोण जन्माला आलेले? आमचे ध्रुवबाळ. शुकाचार्य भगवान राजा ना ध्रुवबाळाची कथा सांगत आहेत. ती कथाही आपण विस्ताराने पाहणार आहोत, पण तत्पूर्वी 2 मिनिटं सर्वांनी माझ्या पाठीमागं भगवंताचं चिंतन करायचं आहे. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, ज्ञानदेव श्री तुकाराम,
हरी बोल. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
टाळी टाळी.
जय हो. एक टाळी.
जय हो. हरि बोल.
हरी बोल. गोपाल कृष्ण भगवान जय.
की जय.